ती लोकल आणि मी सिरीजमधली आजची जी गोष्ट आहे ती एका गोंडस सहप्रवासीबद्दल आहे. एक निरागस जीव आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याची स्टोरी तुम्हाला खूप आवडेल, ऐका. टायटल आहे लोकलचा गोंडस सहप्रवासी. मुंबई धावपळीचं, गर्दीचं, गोंगाटाचं शहर. इथे प्रत्येकजण कुठेतरी पोहोचायला निघालेला. वेळेवर ऑफिस, कॉलेज, कामं आणि हे सगळं करताना मुंबईकरांचा खरा मित्र म्हणजे लोकल ट्रेन. मी देखील त्यातलीच एक. दररोज विरारहून चर्चगेटपर्यंतचा प्रवास करताना माझी एक वेगळीच दुनिया असते. चेहऱ्यांमधून कथा शोधणं, खिडकीबाहेरचं दृश्य न्याहाळणं आणि अधूनमधून मनातल्या शांततेला पकडण्याचा प्रयत्न. पण या रोजच्या प्रवासात एक गोष्ट कायमच माझं लक्ष वेधून घेत होती. ती म्हणजे एक कुत्रा जो दर दोन तीन तासांनी लोकलच्या डब्यात चढायचा. सुरुवातीला वाटलं चुकून चढला असेल, पण तो नेहमीच एका विशिष्ट वेळेला ठराविक डब्यात चढायचा. कोणीतरी त्याला हाकलायचं पण केला तरी तो शांतपणे बाजूला बसायचा, एखाद्या अनुभवी प्रवाशासारखा. त्याचा रंग फिकट, तपकिरी, डोळ्यात एक शांत झळाई झळाळी आणि चेहऱ्यावर विलक्षण निरागसता. काही बायकांनी त्याला भोलू नावही दिलं होतं. हळूहळू तो डब्याचा एका एक भागच झाला होता. कोणी त्याच्यासाठी खाऊ आणायचं तर कोणी पाण्याची बाटली उघडून त्याच्यासमोर ठेवायचं. त्याची वळवळ, त्याचं डब्यात वावरणं सगळंच मनाला स्पर्शून जाय जायचं. एकदा मी अंधेरीला उतरत होते तेव्हा सहज भोलूच्या जवळ बसले. तो शांतपणे माझ्या पायाजवळ बसला. पाहिले मला. थोडी भीती वाटली की हा चावला तर, पण नाही. मी माझ्या मनातल्या भीतीला म मनामध्ये लपवून मी त्याच्या डोळ्या डो डोक्यावरून हात फिरवला आणि तो माझ्याकडे बघून डोळे मिटून बसला. जणू कुणी फार फार काळानंतर ओळखीचा हात पाठीवर ठेवावा तसं. त्या एका क्षणात माझ्या मनात प्रश्न उभा राहिला, हा इथे एकटाच फिरतो आहे, त्याचं कोणी आहे का नाही?
दुसऱ्या दिवशी मी त्याच वेळेची लोकल पकडली. पुन्हा भोलू डब्यात आला आणि यावेळेस मी ठरवलं, याच्या मागचा प्रवास मला जाणून घ्यायचा. एका वृद्ध प्रवाशिनीने सांगितलं, ताई, तो इथे मागच्या वर्षी आला. सांगितलं जातं की त्याच्या मालकाचा हार्ट अटॅकने ट्रेनमध्ये मृत्यू झाला. तो माणूस दररोज हीच लोकल पकडायचा. त्या दिवशीही भोलू त्याच्यासोबत होता. पण तो उतरला नाही आणि भोलू मात्र परत दुसऱ्या दिवशी आला. कदाचित त्याला वाटत असावं की त्याचा मालक पुन्हा येईल. माझं काळीज चिरून गेलं. एक कुत्रा ज्याची भावना कोणी समजूनही घेत नाही, तो इतका निष्ठावान की मला माणूस म्हणायची लाज वाटू लागली. माणसाने माणसाशी केलेली नाती अनेकदा स्वार्थी असतात, पण भोलूचं हे नातं, हे प्रेम, समर्पण निशब्द करत होतं. त्या दिवसानंतर माझ्या प्रवासाला एक वेगळीच भावनात्मक बैठक मिळाली. मी भोलूला एक छोटा टॉवेल आणून दिला, तो बसावला. दररोज एक पराठा भोलूच्या नावाचा. आणि आणि जेव्हा तो बघायचा, त्याच्या डोळ्यातली ती चमक, जणू एकदा हरवलेला आपलेपणा परत मिळाल्यासारखं. कधीतरी मला असं वाटायचं, आपण जरा थांबलं पाहिजे अशा भोलूंसाठी. त्याने दिलेली शिकवण, तो न बोलता सांगतो, नात्यांची किंमत, आठवणींचं ओझं आणि न बोलता जगण्याची ताकद. एक दिवस भोलू आला नाही. दुसरा दिवस, तिसरा दिवस. माझ्या छातीत एक हुरहुर भरली. बऱ्याच बायकांनी एकमेकींकडे पाहिलं, तो आला का? कुणाला माहीत आहे का? आठवडाभर त्याचा काही पत्ता लागला नाही. आणि अचानक एक सकाळी मी बांद्र्याला ट्रेन थांबली असता प्लॅटफॉर्मवर तो दिसला, थकलेला, लंगडत चालणारा. मी धावत खाली उतरले. तो मला पाहून क्षणभर थबकला आणि मग त्याच्या शेपटीने आपली ओळख पटवली. त्या दिवशी मी त्याला जवळच्या क्लिनिकमध्ये नेलं. डॉक्टर म्हणाले, वृद्ध झालाय, पण फार काळजी घेतली तर अजून काही वर्ष सुखात जगेल. त्या दिवसापासून भोलू माझ्यासोबत राहतो. घरात एक छोटा गादीचा तुकडा, त्याच्या नावाने बरणीत खाऊ आणि खिडकीतून ट्रेनमध्ये पाहणारा त्याचा शांत चेहरा. आता जेव्हा मी लोकलमध्ये चढते, तो दिसत नाही, पण त्याच्या आठवणी मात्र कायम सोबत येतात. आणि कधीमधी खिडकीबाहेर नजर गेली की वाटतं, कुठेतरी कोणीतरी एक हरवलेल्या नात्याची वाट पाहत ट्रेन पकडतो आहे.
कशी वाटली या गोंडस बाळाची स्टोरी सांगा.